राहुल सर, आपलं स्वागत आहे दैनिक राष्ट्रबाण न्यूज चॅनलमध्ये.
नमस्कार.
अनुसूचित जातीमध्ये मागणी, आरक्षणाची मागणी आपण केलेली आहे, ती आताच उचलून धरलेली आहे की या अगोदर पण होती?
सर, या आधीपासूनच आहे, परंतु आता नेमकं का उचलली याचा कारण सुप्रीम कोर्टानेच आदेश दिले आहे की 6 विरुद्ध 1 बेंचने SC ST चे वर्गीकरण करा. आता SC ST मध्ये वर्गीकरण करा म्हणजे त्याचे उपवर्गीकरण होणार. त्यामध्ये आता त्यांनी सुप्रीम कोर्टाने आदेश दिले, त्यामुळे आम्ही आता लावून धरलेला आहे.
आदिवासी समाज हा कसं मान्य करणार?
बरोबर आहे. माननीय नामदार झिरवर साहेबांनी सांगितले होते की धनगर समाजाला आरक्षण देण्याबद्दल आमचा काही दुमत नाही आहे, परंतु आमच्या ST समाजाला आमच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ शकता. मग आमचंही म्हणणं तेच आहे की ST समाजाचे आरक्षण जे 7% आरक्षण आहे, 7-7.5% जे काही असेल, त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता त्या आरक्षणामध्ये आमचे उपवर्गीकरण करा. उपवर्गीकरण करा म्हणजे अ ब क असं काही नाव द्या त्याला. आमचे हे म्हणणं आहे त्यांना, त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण देण्यात यावं.
राज्य सरकारची काय भूमिका आहे?
राज्य सरकारची भूमिका तर 2019 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीच कोर्ट न्यायालयामध्ये अफिडेव्हिट दिले की धनगर ही जमात नाही आहे, जे काही आहे ते धनगरच आहे.
राजकीय क्षेत्रात तुमची नाशी बाजू होणार का तुम्ही?
राजकीय क्षेत्रात आमची बाजू तर समजा आम्हाला अजून कोणत्याही असं पक्षाची ऑफर तर आलेली नाही आहे, पण आमचं राजकीय क्षेत्रातनी करिअर जर काही करायचं असेल पुढे तर बघू.
खरंच तुम्ही आदिवासी समाजासारखं जीवन जगता का?
हा मुद्दा बरोबर आहे. आम्ही आदिवासी सारखे जीवन जगत आहोत. आमचा जो क्रायटेरिया ठरलेला आहे तो जंगलामध्येच आहे. शेळ्या मेंढ्या चारणे, त्या आदिवासीसारखे जीवन आम्ही जे काही जीवन जगत आहोत आम्ही जंगलामध्ये रानटीसारखे जीवन जे जगत आहोत, तर आम्ही आदिवासीसारखे जीवन जगून आमचा क्रायटेरिया पूर्ण करत आहे.
राहुल सर, तुम्ही म्हणजे पांडुरंगजी खांदे साहेब आणि सध्या विधानसभेची निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहत आहे, तर साहेबांना जर एखाद्या पक्षाकडून जर ऑफर मिळाली तर ते विधानसभा लढवणार का?
हा तुम्ही महत्वाचा मुद्दा घेतलेला आहे दीपक भाऊ. आपण बघा, श्री पांडुरंगजी खांदवे साहेब हे धनगर समाजाचे दैवत आणि मार्गदर्शक आहे. आज पांडुरंगजी खांदवे साहेबांना धनगर समाजच नाही तर 18 पगड जातीचा समुदाय त्यांना ओळखतो आणि 18 पगड जातीचा समुदाय आणि धनगर समाज हा पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी आहे. परंतु अजूनही असा विचार नाही आहे सध्या राजकीय क्षेत्रात खांदवे साहेबांचा. परंतु आमचा जो समाज आहे धनगर समाज आणि 18 पगड जाती, आमचं सर्वांचं म्हणणं आहे की साहेबांनी उभं राहावं आणि जर मला तरी वाटते जर एखाद्या पक्षाची ऑफर आली तर ते त्यांचा विचार केला जाईल.
धन्यवाद राहुल साहेब.
ठीक आहे.